नमस्कार मित्रांनो, आता Mazi shetiच्या नवीन व्हिडिओ उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आठ हजार पाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव शंभर टक्के होणार आठ हजार पार. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आठ हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार. पण पंधरा एप्रिल नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता पंधरा एप्रिल नंतर कापसाचा भाव हा होणार आठ हजार पार. आणि पंधरा एप्रिल नंतर जर कापसाचा भाव हा आठ हजार पार झाला तर मग आपण त्यावेळी त्या ठिकाणी कापसाची विक्री करायची अथवा नाही या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही मागच्या पंधरा ते वीस दिवसांमध्ये सुधारली. कापसाचा जो बाजारभाव आपल्याला सहा हजार सातशे ते सात हजार शंभरच्या दरम्यान दिसत होता, तोच बाजारभाव सध्याच्या कंडिशनला सात हजार शंभरपासून सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे या ठिकाणी देशात कापसाची विक्री ही प्रचंड घटली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर अमेरिका आणि चीन या दोन असणाऱ्या देशांमध्ये जो की कापसाचा सर्वात मोठा निर्यातक व कापसाचा सर्वात मोठा आयातक आहे, तर याच्यामध्ये टॅरिफ वॉर सुरू असल्यामुळे या ठिकाणी चीनने अमेरिकेतून येणाऱ्या कापसावरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले.
याच्यामुळे झाले असं की चीनमध्ये कापूस हा फॅक्टरीजला महाग मिळतो, यामुळे चीनला सेकंड ऑप्शन शोधणं गरजेचं आहे आणि म्हणूनच चीन भारतातून पंधरा तारखेनंतर मोठ्या प्रमाणात कापसाची आयात करणार आहे. आता चीनची आयात एकीकडे वाढणार व देशातील कापसाची विक्री ही फार वेगाने या ठिकाणी कमी होत चालली आहे. यामुळे अपेक्षा आहे की पंधरा एप्रिल नंतर कापसाच्या मागणी पुरवठ्यात प्रचंड गॅप निर्माण होऊ शकतो आणि याच्यामुळे कापसाचा भाव हा पंधरा एप्रिल नंतर आठ हजार पार जाऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते पंधरा एप्रिल नंतर कापसाचा भाव हा जर आठ हजार पार गेला तर इथं अजिबात थांबायची आवश्यकता नाही, कारण भविष्यात देशातील बाजारात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येईल याची अजिबात शक्यता दिसत नाही. त्यामुळे जसा पंधरा एप्रिल नंतर कापूस हा आठ हजारच्या जवळपास जाईल तिथं कापूस विक्री करा, आणखीन तेजीची वाट बघू नका. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाची भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपल्या सर्वांना आवडला असणार, त्याच्यामुळे व्हिडिओस एकदा लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.